नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी तिवसा तालुक्यातील समस्त तेली समाज बांधवांनी एकत्र येऊन गुरुकुंज मोझरी येथील अध्यात्म गुरुकुल या स्थळावर श्री संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन, पुष्पहार अर्पण करून जयंती महोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. या जयंती दिनानिमित्ताने तिवसा तालुक्यातील समस्त तेली समाज बांधवांनी बैठक घेऊन समाजाची संघटनेची उभारणी करण्यात आली. तसेच येणाऱ्या 29 डिसेंबरला पुण्यतिथी महोत्सव सोहळा तिवसा येथील स्थळ समर्थ लॉन पंचवटी येथे ठेवण्यात आला. या जयंती महोत्सवाला प्रामुख्याने उपस्थित सुधाकर हांडे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शिक्षण व आरोग्य प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर रघुनाथ वाडेकर, माजी पंचायत समिती सदस्य योगेश लोखंडे, सुरेंद्र भिवगडे, सरपंच मोझरी, रवी मानव, श्री जयंत निखाडे, पत्रकार नामदेव मुंगडे, अजय आमले, सूरज देवतारे, सचिन डफर, श्री राहुल लांजेवार आदी तेली समाज बांधव उपस्थित होते. बघा आमचे MB न्यूजचे प्रतिनिधी नंदकिशोर मते यांचा स्पेशल रिपोर्ट.
MB news म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण गुरुकुंज मोझरी येथील आराध्य श्री संत श्री संताजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विषयावर आज विशेष माहिती तेली समाज या घटकातील बांधवांकडून विशेष जाणून घेऊया. तुमचं नाव?
मी डॉक्टर रघुनाथ वाडेकर, गुरुकुंज मोझरी. खरं म्हणजे आजचा दिवस 8 डिसेंबर संत शिरोमणी जगनाडे महाराजांचा जयंतीचा दिवस आहे आणि 28 तारखेला म्हणजे 28 डिसेंबरला या ठिकाणी तिवसा तालुक्यामध्ये संतांजीची आपल्याला पुण्यतिथी घ्यायची आहे. समाजाचं संघटन व्हावं, संतांचा विचार समाजातील आणि समाजातील इतर लोकांपर्यंत जावा या एका उद्देशानं आपण ही पुण्यतिथी आणि जयंतीचा कार्यक्रम घेतो आहे. या ठिकाणी शासनाने सुद्धा परिपत्रकाद्वारा संतांच्या जयंत्या पुण्यतिथ्या घ्यावा असा आदेश दिलेला आहे. तेव्हा समाज बांधवांनीसुद्धा एकत्रित यावं. आजपर्यंत तिवसा तालुक्यामध्ये सामाजिक संघटन इतक्या मोठ्या प्रमाणात नव्हतं, तो एक प्रयत्न आपण करतो आहे. आणि भविष्यामध्ये समाजातील जे काही गरीब लोकं असतील, ज्यांना मदतीची गरज असेल, अशा लोकांना आपण मदत देऊ शकू का, हा एक प्रयत्नसुद्धा या माध्यमातून आपण करण्याचा एक भविष्यामध्ये प्रयत्न करतो आहे. एवढंच नव्हे तर वधूवर परिचय मेळावासुद्धा किंवा समाजात लागणाऱ्या ज्या काही त्रुटी असेल त्या त्रुटी पूर्ततेकरतासुद्धा आपण काम करायचं त्या निमित्ताने ठरवलं आहे. सामाजिक संघटन करत असताना राजकीयसुद्धा त्याला पाठबळ गरजेचं असतं, तेव्हा राजकीयदृष्ट्यासुद्धा भविष्यामध्ये हा समाजाचं संघटन कशा पद्धतीनं समाजाकरता उपयोग पडेल हा सुद्धा एक विचार त्या निमित्तानं आपण करण्याचा एक प्रयत्न करू.
या कार्यक्रमामध्ये सार्वत्रिक तिवसा तालुक्यातील प्रत्येक क्षेत्रातील लोक आले होते काय?
आजच्या या जयंतीच्या निमित्तानं तालुक्यातील ज्या ज्या गावामध्ये तेली समाज आहे तेथील बहुतांश मंडळी, प्रमुख मंडळी आली होती. परंतु 29 तारखेला आमचा हा प्रयत्न राहील की तिवसा तालुक्यात जे काही तेली समाजाचे घरं आहेत त्या सर्व मंडळीपर्यंत कार्यक्रमाची पत्रिका पोहोचेल आणि प्रत्येकाला, त्यामध्ये स्त्री असो, पुरुष असो, युवक असो, युवती असो, सर्वांना तिथे आमंत्रित करून संतांजीच्या चरित्राबद्दल त्या ठिकाणी चर्चा केल्या जाईल. तद्वतच त्या ठिकाणी हरिभक्त परायण काळे महाराज यांचं कीर्तन पण होणार आहे, ते उद्बोधन पण त्या ठिकाणी होईल आणि बाकी पाहुण्यांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन होईल आणि मग कार्यक्रमाची सांगता होईल.
धन्यवाद सर. तर आपण आज तिवसा तालुक्यातील तेली समाज बांधवापैकी आज सरपंच श्री सुरेंद्रजी भिवगडे यांची विशेष माहिती घेऊया.
आज संत शिरोमणी संताजी जगनाडे महाराज यांच्या जयंतीनिमित्त तिवसा तालुक्यातील सर्व समाज बांधव आज वंदनीय महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त नियोजनासाठी तालुक्यातून सर्व मंडळी इथं प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात हजर झाली आणि त्यांनी आपले विचार इथं मांडले. माझ्या मते येणाऱ्या 29 तारखेला जो आपण तिवसा स्तरावर जो तालुका स्तरावर जो कार्यक्रम आयोजित केला आहे पुण्यतिथी महोत्सवाचा, त्यानिमित्त मी समाज बांधवांना प्रामुख्याने सर्वांना विनंती करतो की त्या महिला पुरुष जास्तीत जास्त संख्येने कसे सहभागी होतील आणि कार्यक्रमाची सांगता कशा प्रकारे करायची यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही तुम्हाला आवाहन आणि जाहीर विनंती करतो.